कोण बाई बोलले म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आहे नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू? कोण वाघीण ती?
चित्रा वाघ.
मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चित्रा वाघ यांना चांगलंच सुनावलं. त्याचं झालं असं की दोन दिवसा अगोदर मनोज जरांगे यांनी बीडमध्ये मराठा बांधवांना सांगितलं होतं, यावेळेस आपण आरक्षण घेऊनच येणार. त्यावेळेस त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख केला, पण त्यांनी त्यांच्या आईचा अपमान कुठेही केलेला दिसला नाही. पण चित्रा वाघ या मॅडम म्हणाल्या, मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आईचा अपमान केला. पण जर आपण मनोज जरांगे यांचं पूर्ण भाषण ऐकलं तर त्यामध्ये त्यांनी कुठेही मुख्यमंत्री फडणवीस यांच्या आईबद्दल कोणतेही शब्द वापरलेले नाही. जर आपण ते भाषण नसन पाहिलं तर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. जरांगेंचं ते पूर्ण भाषण ऐका, मग आपल्याला समजेल जरांगे यांनी खरंच मुख्यमंत्री यांच्या आईबद्दल काही शब्द वापरले की नाही. पण चित्रा वाघ म्हणाल्या, असे शब्द वापरणारा व्यक्ती शिवरायांचा मावळा असू शकत नाही. त्यावरती जरांगे पाटलांनी चित्रा वाघ यांना चांगलंच सुनावलं. नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
पाटील साहेब, अं, तुम्ही देवेंद्र फडणवीस बद्दल जे काय बोलला आहे त्याच्यावर फार टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे. नेमकं काय बोलला होता आणि त्याचा काय अर्थ झाला?
का मी का अशी दिली?
बीड बीड
काय म्हणलो?
व्हिडिओ त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या सोशल मीडियावर त्यांच्या अकाउंटवर टाकला.
काय म्हणलो मी?
त्यानंतर नवनाथ बन जे भाजपचे प्रसिद्धी प्रमुख त्यांनी सुद्धा म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल बोलणं चुकीचं आहे आणि चित्रा वाघ देखील यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली.
नाही, मी बोललोच नाही ना आईवर. कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागे घेऊ, काय त्याला? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या.
तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होते खूप.
ते शब्द मागे घेतो, बोललो असेल तर. बोललोच नाही, पण ते शब्द मागे घेतो, काय त्याला? पण आरक्षण द्या म्हणा मग. हा, आरक्षण बी द्या, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. मी तर बोललोच नाही आणि ओघात बोललो बी असेल तरी ते शब्द मी मागे घेतला आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं. आमच्या मोठ्याच मन आहे, तुमच्यासारखा आडमोठापणा नाहीये. पण स्वतःची आई दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. ते बी बघा, त्यावेळेस माझ्याच पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता आणि फरवक्ता शेण खातो कामन धामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू?
चित्रा वाघ
कोण वाघीण ती?
चित्रा वाघ भाजपचे आमदार.
चित्रा वाघ.
कवर शाळा संपली ती सरकारच्या.
आमच्या आई रक्तात थारोळ्यात गेली तर कुठं मिळती? आमच्या एवढं एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडे तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली, तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटर साठी रे कुणाच्या नादी लाग माय लागून लागून तू. हा तू बाई येत आमजो बी बाय आहेत, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर तीनशे सात केली तो आहेर केल्यावर जमन का? आणि लईच माझ्या नादी लागली मी तो सगळं गाबाळ उचकीन. हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिच्या आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार व्हायचं असं. आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आया आहेत, तिच्याकडे बी बघ जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातली पण ती बी आई आम्हाला प्रिय. नाटक करतो काय? काही व्हिडिओ टाकतो काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या? लय लागलं का? आमच्या आईचं का नाही टाकलंस? बॅड हल्ला झाला म्हणून. तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? ते कम नाही टाकला रे? नाटक करतो. म्हणा माझ्या आईला बोलले तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोलतो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं नेरेटिव्ह पसरेन मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही. लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तर तू काही नाही बोलला, तू आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बाग. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडे, नाही मोजीत मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहिती बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवलीत येऊन बघ चालता येते का आमच्या माया माऊली आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिलावतील नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे? व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेले, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माझ्या आईला बोलले आईवाला कोणा शिकितो राय? आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटले बाई तुला मुख्यमंत्री येतो.
आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठ्याची आई नाही वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो बढती दिली, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्या मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी मपल्या आईला हाणलं मराठ्याच्या, तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. खानदानी अवलादी आधी कोणाच्याच वाटा जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीची पायदाशी. मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला, आमच्यावर बोलल्यावर बोलतो. तुला हे बरं सुचलं, तू आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मीडिया टाकायचा. गॅजेट टाक ना, हैदराबादचं गॅजेट, मराठी नोंदी थेट सांग ना ओबीसीच्या नेत्याला. मी व्हॉट्सअपला टाकलंय, माझ्या सोशल मीडियाला टाकलंय हे मराठ्यांचं गॅजेट आहे, सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो. हे टाक, हे काय टाकतोस? आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो आम्ही. हा, तुझ्या आईला बी आमचीच आई म्हणतो आम्ही, बघ म्हणतो का नाही? मी कधीच फडणवीस साहेबाला दोन वर्षात बोललो नाही, स्वतःहून म्हणतो. त्यांचे लोक आले असते फोन घेऊन, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला माहित पाहिजे. मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही आंतरवाली या. मी कोणता क्षेत्रीय मराठा आहे? मग लेकराच्या धडाधड इथं मुर्दे पडायला लागलेत, सरकार पाडायला लागलंय, मग मी कस काय शांत बसणार? म्हणून ही चार महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केलेली आपण. आता ते झाले चार महिने, याच्यातलं आतलं पुन्हा एकदा सांगतो. दोन महिन्यापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला मी फोन केले, त्याच्यात दोन उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब सुद्धा. मी कधीच फडणवीस साहेबाला दोन वर्षात बोललो नाही, स्वतःहून म्हणतो, त्यांचे लोक आले असते फोन घेऊन. मी स्वतःहून मी स्वतः दोन महिन्यापूर्वी फोन लावला, हे मुंबईकराला माहित पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला माहित पाहिजे. मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही आंतरवाली या, गाडी सुद्धा पायाखाली वाजणार नाही, कुणी आईला सुद्धा म्हणणार नाही, कारण खानदानी मराठीत आम्ही सन्मानानं बोलावल्यावर अपमान करून वापस पाठवणारी जात आमची नाही. तुम्ही आंतरवाली या, मला गरीब मराठ्यांचं घराणं वेदना व्यथा तुमच्याजवळ आरक्षणाच्या मांडायच्या. दोन महिन्यापूर्वी हे त्यांना सांगितले. सव्वीस तारखेला ऑगस्टच्या आत तुम्ही आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, या विषयावर आम्हाला तुमच्याशी प्रत्यक्ष बोलायचं. पुन्हा म्हणू नका चर्चेला बसत नाहीत, बोलत नाहीत, पुन्हा गैरसमज समाजात पसरिता. म्हणून मी त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा. आता मुंबईकरांना सांगतो आमची काय चूक? आणि चार महिन्यापूर्वी मला माहित बी नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहेत म्हणून.
आणि ती हिंदू धर्माची संस्कृती आम्ही जतन करतो. आम्ही डोक्यावर घेऊन गणपतीला नाचतोय इथं खेड्यापाड्यानी. वारकरी संप्रदायाची सगळ्या परंपरा आम्ही पाळतो, सगळे संस्कार पाळतो. आम्ही ती न्याय देणारी भूमी आहे मुंबईतली. गरिबांच्या लेकराला न्याय मागायला यायला लागलो, कोणाला त्रास व्हावा म्हणून नाही. बरं, आम्ही जर हे मुख्यमंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी सांगितलंय आणि तारीख डिक्लेअर चार महिन्यापूर्वी केली, जर आता देवेंद्र फडणवीस लक्षच घालत नसतील तर आडमुठं कोण हे मुंबईकरांनी त्यांनाच प्रश्न विचारा, आम्हाला नाही. मी येणार आहे, मी एकोणतीसला मुंबईत येणार आहे आणि आरक्षण पण घेणार आहे. फक्त माहीत नसणाऱ्या गोष्टी सुद्धा सगळ्या राज्याला फडणवीस साहेबांना पुन्हा राज्यातल्या जनतेलाही सांगतोय. अशा आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी तुम्ही सव्वीसच्या आत द्या. पुन्हा एकदा सांगतोय, त्यावेळेस गिरीश साहेब महाजन साहेब म्हणले होते, दुसऱ्या विषयात आलो पुन्हा, तुमची मागणी म्हणे मराठा आणि कुणबी एक आहे, हेच व्यासपीठ येते, इथंच बसलेले होते. आणि कायदा तसा पारित करता येत नाही, तसं देता येत नाही, कायदा पारित करायला आधार लागतो. पटलं मराठ्याला, पुन्हा मुंबईकरांना महाराष्ट्राला सांगतो, फडणवीस साहेबांना सुद्धा सांगतो, पटलं आम्हाला. जर आधारच नसेल तर कायदा पारित होईल कसा, मग ते टिकन कसं? आता सांगतो, त्यांनी समिती गठीत केली, जस्टिस शिंदे साहेबाची, न्यायमूर्ती शिंदे साहेबाची समिती. त्या समितीनं अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्या, त्याचे तीन खंड केले आणि सरकारला अहवाल दिला. सरकारनं तिन्ही खंड स्वीकारलेत नोंदीचे. गिरीश महाजन साहेब आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो, ते तुमच्याच वतीने आले होते. त्यावेळेस तुम्ही म्हणले होते आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येत नाही. आता मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा तुम्हाला आधार, याच्यापेक्षा किती पाहिजे? मी कुठं आडमुठे आहे, मला मराठी पण सांगा आणि सरकार पण सांगा. आता समिती तुमची गठीत तुम्ही केली, नोंदी तुम्ही शोधल्या, सरकार तुमचं, अहवाल तुम्ही स्वीकारलाय, आम्ही नाही. तुमचं तुम्हाला सांगतो आडमुठं कोण आहे, म्हणून मराठे पेटून उठलेत फडणवीस साहेब. त्यांच्या लक्षात आलंय मराठा आणि कुणबी एक जी आर काढायला आधार पाहिजे म्हणले होते तुम्ही, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार, आता कसं काय द्यायना? बाकीच्या ज्या जाती घातल्या ओबीसीत त्यांना कोणता आधार आहे? कुठलाच नाही, तरी त्यांना दिलं. आम्हाला तर आधार आहे, आम्ही डायरेक्ट सातबाराच दाखवतोय, सरकारी नोंद दाखवतोय डायरेक्ट. त्यांजवळ कुठे, त्यांजवळ नाही तरी पण दिलं, आमजवळ हाय तरी देत नाही. म्हणून मराठा आणि कुणबी एक जे आर काढा, आणखीन दोन दिवस तुमच्या हातात आहे, त्याची अंमलबजावणीच पाहिजे. मी अंमलबजावणीशिवाय एकाही मागणीत मागे सरकू शकत नाही.
मराठा समाजाला सांगतो, मागण्या सगळ्या सांगितल्यात, त्याच्यावरती मी ठाम आहे, मराठी पण ठाम आहे. सगळ्यांनी आजपासून आणखीन एक दोन दिवस हातात येत, आता काम धंदे सोडा. राज्यातल्या सगळ्या मराठ्यांनी काम धंदे बंद. नोकरदार वर्ग, कर्मचारी वर्गाने काम धंदे बंद करा. व्यावसायिक असतील, उद्योगपती असतील, कोण कोण असतील, जरा व्यवसाय स्टॉप ठेवा आता. किराणा दुकान, टपऱ्या काय असतील तुमचे, हॉटेल सगळं बंद ठेवा सध्या. आता आता मुंबईकडे जायची तयारी करा सगळेजण.